टोल नाक्याच्या पलीकडे दोन चार आडते, त्यांनी जर कधी कांदे घेतले तर ते नेमकं असे आडते का सगळ्या मार्केटमध्ये शंभर रुपयाने दोन रुपयाने हे कांदे वाढव घ्या त्या.
हा हा
पण हे गाड्यावाले तिथं जात नाही, कारण त्यांना जायचे पंच्याहत्तर आणि यायचे पंच्याहत्तर, अर्धा किलोमीटर द्यावं लागत टोल नाक्यामुळं.
म्हणजे टोल नाक्यामुळं
तर शासनाला तुमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मग इथं स्थानिक कमिटी असेल, बाजार समिती, इथल्या आमदार असेल, यांना मग माझी विनंती आहे की या गाड्या करताना या टोल नाक्यावर तुम्ही अशी सवलत तयार करा का ज्या दिवशी तुमच्या इथं आपले काय म्हणतो आपण टोकन पावती फाटलेली, ही पावती पाहून तुम्ही तिथं एंट्री दिली पाहिजे त्यांना त्या दिवशी शेतकऱ्याला, म्हणजे ते कळतं ना तुम्ही मार्केट कमिटीचे लोक आहे म्हणून.
हा हा म्हणजे त्या दिवशी सूट दिली पाहिजे शेतकऱ्याला कांद्याला माल.
मार्केट
तर मग पाऊस पाणी काय पाऊस पाणी काय म्हणतो
पाऊस पाणी म्हणतो आता तुम्ही इथं या जगात राहूच नका.
जगात रोज ना,
हा मग आता तसंच आता हे जर त्याला ऋतूच समजा ना, कधी पडू राहिला तो त्याला सावडच नाही काही. हा आता ते एकतीस डिसेंबरचं थर्टी फर्स्ट करूनच जायचं त्याचा विचार विचार आहे.
म्हणजे हिवाळा मोसम काटितो काय?
काय अंदाज तसाच वाटू राहिला आता हे उघडायचा तर अंदाज दिसा ना, बघू शकता तुम्ही आता ही परिस्थिती काय.
आज जर आपलं स्थानिक आमदार आहे बोरनार साहेब यांनी चांगली याच्यावर दखल घेऊन शेतकऱ्यांचा हा जो मेन मुद्द्याचा प्रॉब्लेम आहे, एक जो शेतकरी म्हणतोय की मी चार वेळेस टोल नाका फाडला ते बी दोन घंट्यामध्ये, तर विचार करा तुम्ही इथं जायचं यायचं आहे त्याला एवढे पैसे खर्च करायला लागू राहिले तर मग ते भाडं वाढूनच घेणार आहे, काहून का भाडं वाढूनच. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण Lasur station कांदा मार्केटमध्ये आलेलो आहे आणि शेतकऱ्यांकडून आपण कांदा किती अवेलेबल आहे आणि दिवाळीच्या नंतर कांद्याचा किती सुधारणा झाली हे संपूर्ण आपण या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे बाजारभाव आपल्या युट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. तर काका तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला एकदा.
माझं नाव बाबासाहेब शिवनाथ गायकवाड, मा माझं गाव पानवी बुद्रुक, वैजापूर तालुक्यात येतं.
तर मग आपल्याकडे कांदे किती होते?
कांदे आपल्याकडं साडेतीनशे चारशे क्विंटल कांदे होते.
साडेतीनशे चारशे क्विंटल. मग याला सरासरी काय भाव लागला?
सरासरी भाव लागला याला नऊशे रुपये.
नऊशे रुपये. मग परवडा का?
नाही परवडला ना, त्याचं उत्पादन खर्चच अकराशे बाराशेच्या पुढे येतं, नऊशे रुपयानं कसं काय पुरल कांदा?
तर मग मागच्या हप्त्यात कांदा आणलं होता तुम्ही?
नाही, मागच्या हप्त्यात नव्हता आणला, कारण दिवाळीच्या अगोदर कांदा या दोन गाड्या ठेवल्या होत्या. म्हणलं आपण याला दिवाळीच्या नंतर काय करू, जर बाजार भाव वाढले तर विकू, त्यावर आपली दिवाळी व्यवस्थित होईल.
हो का?
पण आता काय झालेलं आहे, आता सरकारचं अनुदान यायचं यायचं म्हणून वाट पाहिली, ते काय पडलं नाही. दिवाळी झाल्यानंतर आता दिवाळीच्या खर्चासाठी कांदे विकायचा निर्णय घेतला.
दिवाळीच्या खर्चासाठी.
हा आता काय तीस एक क्विंटल कांदा आहे बस.
अजून कांदा किती का आपल्याकडे? तीनशे क्विंटल कांदा. दिवाळीच्या अवल काय भाव लागले?
दिवाळीच्या अव्वल लागले साडे अकरा बारा रुपये.
साडे अकरा बारा. मग आता काय अपेक्षा, काय वाढ किती जाईन आता हे कांदा आज?
आता आजच्या रेंजच्या हिशोबानं पंधरा साडे पंधरा विकल असं एक अंदाज आहे, पण आता लिलाव झाल्यानंतरच कळल काय.
पण मग कांद्यामध्ये सुधारणा झाली का?
एक शंभर दोनशे रुपयाची क्विंटल मग बस, हा जास्त नाही काही.
झाली ना, भाव वाढले बा कांद्याचे.
हा एक थोडा
पण पण पहिले मी बरेचसे शेतकरी विचार काय म्हणते आठशे हजार, आता तेराशे, म्हणजे दोन तीनशे रुपयाने भाव वाढते बा, भाव वाढतोय.
हा दोन दोन एकशे रुपयाचा फरक आहे. टोल नाक्याच्या पलीकडे दोन चार आडते, त्यांनी जर कधी कांदे घेतले तर ते
हा हा तर मग पाऊस पाणी काय सांगा ना, पाऊस पाणी काय म्हणतो
पाऊस पाणी म्हणतो आता तुम्ही इथं या जगात राहूच नका.
जगात राहूच ना,
हा मग आता तसंच आता हे जर त्याला ऋतूच समजा ना, कधी पडू राहिला तो त्याला सावडच नाही काही.
थर्टी फर्स्ट करूनच
हा आता ते एकतीस डिसेंबरचं थर्टी फर्स्ट करूनच जायचं त्याचा विचार विचार आहे.
म्हणजे हिवाळा मोसम काटितो काय
काय अंदाज तसाच वाटू राहिला आता हे उघडायचा तर अंदाज दिसा ना, बघू शकता तुम्ही आता ही परिस्थिती काय.
आज जरा आपलं कॅमेरामॅन तुम्ही आपलं मार्केट सुद्धा दाखवा नेमका किती चिडचिड होईल, जेणेकरून आपल्या यांना बी
खूप खूप आलं
हे बघून घ्या तुम्ही आता याच्यातच बसून आम्ही हातावर घेऊन आम्हाला आता परिस्थिती अशी झाली इथं शेतकरी राजा म्हणला जातो, या राजाला आज पाण्यावर बसून वडापाव खायची वेळ आली.
अशी गंमत.
तुम्ही आता एक अर्ध्या तासापूर्वी आम्ही नाश्ता केला त्यावेळेस तुम्ही काय आमचा व्हिडिओ त्यावेळेस तुम्ही इथं नव्हते, पण आम्ही असं हातावर वडे भजे घेऊन कागदोर खाल्ले आणि याला शेतकरी राजा म्हणते. आज शेतकरी राजाची काय परिस्थिती पाहून घ्या तुम्ही.
तुमचं म्हणणे आपलं इथं लासूर स्टेशन कमिटीमध्ये निदान छतची तरी व्यवस्था केली पाहिजे,
छेने पण फरक काय
हे कॉन्क्रिटीकरण पाहिजे.
कॉन्क्रीट करा
हा शेड नाही करू शकत समजा पूर्ण याला, पण कॉन्क्रिटीकरण असल्यावर ते व्यवस्थित.
म्हणजे कांदे तुम्ही टाकले तर ते भरणार नाही खाली.
आणि मुख्य विषय असा आहे की इथून आहे ना याच्यापासून आहे ना आडत्यांचे खळे खूप लांब लांब आहे, त्यातल्या त्यात त्या नेमकं असे आडते का सगळ्या मार्केटमध्ये शंभर रुपयाने दोन रुपयाने हे कांदे वाढव घ्या त्या, पण हे गाड्यावाले तिथं जात नाही, कारण त्यांना जायचे पंच्याहत्तर आणि यायचे पंच्याहत्तर, अर्धा किलोमीटर द्यावं लागत टोल नाक्यामुळं.
हा म्हणजे टोल नाक्यामुळं.
तर शासनाला तुमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मग इथं स्थानिक कमिटी असेल, बाजार समिती इथल्या आमदार असेल यांना मग माझी विनंती आहे की या गाड्या करताना या टोल नाक्यावर तुम्ही अशी सवलत तयार करा का ज्या दिवशी तुमच्या इथं आपले काय म्हणतो आपण टोकन पावती फाटलेली ही पावती पाहून तुम्ही तिथं एंट्री दिली पाहिजे त्यांना.
हा हा म्हणजे त्या दिवशी सूट दिली पाहिजे शेतकऱ्याला कांद्याला माल.
त्या दिवशी शेतकऱ्याला म्हणजे ते कळतं ना तुम्ही मार्केट कमिटीचे लोक आहे म्हणून, मार्केट कमिटीत शेतकरीत कांदा विकलेला आहे, मग त्यांना दोनशे रुपये ते गाड्यावाल्याचे वाचतात आणि गाड्यावाल्याचे वाचले म्हणजे तिथं शेतकऱ्याचा फायदा होतो. ते जो जादा भाव घेणारा आडते त्याला ते विकला जातो कांदा. आज इथं जर टोल नाक्याच्या पलीकडे जर कांदे घेतले तर आमचे गाडीवाले म्हणतो हो तिकडं ना घेऊ तुम्ही, आतमधला असला कोणी घ्या.
पण आता व्यापारी लिलाव झाल्यावर जो बोलन तेच घेईन ना समजा वाढीव,
पण आज ती वस्तुस्थिती अशी परिस्थिती अशी करून टाकेल नाही विला नाही म्हणा लागत ना त्या व्यापाऱ्याला.
आमच्या गाड्याला फास्टॅग आहे ऑलरेडी आणि तिथे फास्टॅग का काढलं जात नाही, ते फास्टॅगची सुविधा नाही, ते डायरेक्ट ते हे केलं जातं, डायरेक्ट पैसे घेतात ते स्वतः.
म्हणजे ते फास्टॅगच वापर नाही करत.
वापर नाही, फास्टॅग नाहीच म्हणते, आधीच काढाय म्हणते, पहिले म्हणते.
पण साहेब असं एक किलोमीटर साठी यायचे साठ रुपये, जायचे साठ रुपये, एकशे वीस रुपये काय बोलत सांगा मग आम्हाला.
जायचे साठ आणि यायचे साठ रुपये. आणि आता तुम्ही सांगा इथं हे झाल्यावर काय करणार?
आता हे बाजार भावापेक्षा आहे ना बरं का,
आता रस्ते खराब आहे.
कमिटी कुठं आहे? म्हणजे खड्ड्याची काही दक्षता नाही घेत.
आणि एवढे खड्ड्यातून जायचं ते सोपं नाही.
आता मी स्वतः दिलेले साठ रुपये,
आता गाडी जर चुकून आली टोल नाक्यावर, आली इकडे आली इकडे बीट झालं आणि ती गाडी पुन्हा जर ब- टोल नाक्याची पाच वीट भट्टी सुटली ती गाडी मग तिकडं, तर ती जय बाबाजीवाल्याने जर घेतली तर पुन्हा आम्हाला टोल नाक्यावर जाणं आहे. मग ते साठ आणि हे साठ एकशे वीस रुपये राहिला आमचं भाड्यात आम्हाला काय उरलं जे उरलं ते
एकशे वीस रुपये जागेवर द्यावं लागेल.
आता आम्ही तर भावाच्या संदर्भात आता ते असं आहे समजा मागणी अधिक पुरवठा त्याच्यावर हे भावाचा सिद्धांत कोणत्याही पिकाचा ठरला जातो.
उरलं. आणि इकडं काय पुन्हा वापस यायचं.
जर मागणी जास्त असेल आणि जर पुरवठा कमी असेल तर शंभर टक्के भाव निश्चित मिळतो.
हा.
आणि जर मागणी कमी आणि पुरवठा जास्त असला तर भाव हा कोणताच देव बी देऊ देणार शकत नाही, ते आम्ही समजू शकतो.
बरोबर.
पण इथली जी व्यवस्था आहे, आता इथलं कॉन्क्रिटीकरण असन, शेतकऱ्याला इथं नाश्त्याची इथं सोय, कॅन्टीनची व्यवस्था असन, त्याच्यानंतर या गाड्यापर्यंत जाण्यासाठी या गाडीवाल्याला रस्त्याची सोय असन, त्याच्यानंतर इथून जे खळे समजा टोल नाक्याच्या बाहेर आहे त्यांची काही व्यवस्था असेल, त्या बाहेरच्या खळ्यावर या गाडीवाल्याला कांदे विकता येत नाही ना, दोनशे रुपये भुर्दंड लागतो ना कारण
म्हणजे बाहेरच्या खाय म्हणजे पण मग रजिस्टर पाहिजे ना, बरोबर आहे. नियमानं जर बघितलं आपण मार्केट कमिटीचं रजिस्टर जर असं मार्केट कमिटीमध्ये मग तुम्ही कांदे घेऊ शकता, नियमानं जर बघितलं.
हां हां हा खरं आहे ना त्यांचं रजिस्टर आहे ना, पण मग शेतकऱ्याला दोनशे रुपये विनाकारण द्यावं लागते नुसतं ओलांडायचे.
तुमचं म्हणणं टोलचं द्यायला
हा
आमचं म्हणणं नाही साहेब, जी गाडी कांदे घेऊन येईल ना मार्केटला ती गाडी इकडे न्यायची, टोल घेऊन नका तुम्ही.
टोल नाका द्यायला बंद करायला पाहिजे. शेतकरी करायला ना टोल नाका द्यायला बंद करायला पाहिजे ना, मार्केट
एक एक
तो कांदे घेऊन नसेल
वाल्यांना बंद करायला पाहिजे ना.
एक एक बोला ते माईक मध्ये लई.
मग नाही मग घ्या.
इथं काय हो राहिलं, शेतकऱ्याची पट्टी टोकन पावती पाहून आणि तिथं त्यांना एंट्री दिल्या पाहिजे.
हा हा बरोबर.
तुम्ही जर समजा टोकन पावती त्या माणसाकडे नसेल तर त्याचं तुम्ही टोल आकार आमचं काही म्हणणं नाही.
मग याची शिफारस तुम्ही कमिटीकडे नाही केली का? असं
कमिटीकडे केली आम्ही तर ते बघू म्हणले.
बघू पण का नेमकं आपले पुरे मा मग नेमकं तुमच्या तिकडचे बोरणारे साहेब आहे का, मग त्यांच्याकडे तुम्ही एवढे कमिटी म्हणजे ते गेले मग त्यांच्याकडे निवेदन द्या ना तुम्ही.
आता ते असं आहे शेतकऱ्याच, हा त्यांच्याकडे देणार आहे आम्ही, बोरनारे साहेब हा देणार आहे आम्ही, आमदार साहेबाच्या आमच्या
आता आमच्या इकडच्या आमदाराकडे नाही, पण आपले आमदार ते बी इकडे येते ना अंडरमध्ये, तर मग त्यांच्याकडे तुम्ही निवेदन निवेदन द्या ना, का तुमच्या अंडरमध्ये येतो ते टोल नाका जर बघितलं तर टोल नाका
येते ना. हो देऊन टाकू आम्ही. बरं ठीक आहे, आम्ही त्यांच्याकडे नाही देऊ
नाही ना
एवढं
ते.
इकडे ये ना साहेब, तो गंगापूर
नाही नाही आमच्या आमदार अंडरमध्ये नाही, तो बोरना बोरणारे साहेबांच्या अंडरमध्ये तो, तर तुम्ही त्यांना निवेदन द्या की शेतकऱ्याचा माल नुसतं तेवढं जाय करायसाठी आम्हाला चार्जेस द्यावा
लासूरमध्ये आपल्या वैजापूरमध्ये का? हा
आमचं असं म्हणणं आहे की तुमच्या माध्यमातून तुम्ही तेवढी अडचण पोहोचवा, आम्ही ते निवेदन, हा ठीक आहे आम्ही निवेदन देऊ.
लागणार. आम्ही ते पोहोचू, आम्ही आम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर टाकणारच आहे, कारण आपल्या शेतकऱ्याच्या ज्या मुद्दे आहे, गाडी अडचण कोणत्याही प्रकारचे प्रॉब्लेम असली ते आपण आपल्या युट्यूब चॅनलवर टाकत असतो.
हम्म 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 हा
आणि हीच जी अडचण आहे मी तर आपल्या युट्यूब चॅनलवर टाकणार आहे, परंतु तुम्ही त्यांच्यापर्यंत एखादा लेटर द्यायचा प्रयत्न करा.
चार वेळेस टोल फाडला मी, चार वेळेस
इथं ही परिस्थिती पहा तुम्ही, कॉन्क्रिटीकरण नाही, त्याच्यानंतर हे फाळके पाडल्यावर खूप पैसे घ्या ते भरायचे.
एका दिवसात
आणि याच्यामुळे
एका दिवसात, एकातच
अहो आता डबल ट्रिप झालं.
आता
दोन घंटे
दोन घंटे चार वेळेस टोल फाडला.
दुसऱ्या टोल नाका बरं का सर, तर दुसऱ्या टोल नाक्याला कसं समजा आम्ही येऊन जर वापस जाणार आहे तर रिटर्न द्या ते
पुढे
हा रिटर्न
साठ किंवा सत्तर रुपये रिटर्न द्या.
इथं रिटर्न नाही, काहीच नाही.
हे रिटर्न सुद्धा येत नाही ना आम्हाला.
रिटर्न सुद्धा नाही भेटत. आणि फास्टॅग
हे म्हणजे रिटर्न
हे सगळ्या टोल नाक्यावाल्या इकडे सुविधा आहे रिटर्नची, यांच्याकडे सुविधाच नाही.
फास्टॅगचा काय उपयोग आमचा?
यांच्याकडे फास्टॅग पण नाही.
आमच्याकडे फास्टॅग आहे, फास्टॅग बी नाही.
आपण येणार म्हणलं ना आम्हाला जाऊन यायचंय तर आम्हाला रिटर्न द्यावं.
डायरेक्ट फास्टॅग नाही इथं.
हे देत नाही रिटर्न बी.
नाहीतर तुम्ही आता स्वतः चला, आम्ही गाडी घेऊन
या
गाडी पुढे घ्या,
चालतो, पहा ते फास्टॅग फाडतं का.
वीस वीस रुपये द्यावं लागेल,
हे लय लांबला आता.
माझ्याकडे फास्टॅग लगेच घेऊन चला तुम्ही, माझ्या समोर चला.
मित्रांनो, अशी शेतकऱ्याची समस्या आहे ड्रायव्हर लोकांची बी, परंतु याच्यावर आपले स्थानिक आमदार आहे बोरनारे साहेब यांनी चांगली याच्यावर दखल घेऊन शेतकऱ्यांचा हा जो मेन मुद्द्याचा प्रॉब्लेम आहे, जे जो शेतकरी म्हणतोय की मी चार वेळेस टोल नाका फाडला ते बी दोन घंट्यामध्ये, तर विचार करा तुम्ही इथं जायचं यायचं आहे त्याला एवढे पैसे खर्च करायला लागू राहिले तर मग ते भाडं वाढूनच घेणार आहे, काहून का भाडं वाढूनच घेणार तुम्ही. तर मित्रांनो बघू शकता की अशा प्रकारे इथं प्रॉब्लेम आहे, एवढा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करा जेणेकरून
भाडं नाही कोणी.
शेतकरी भाडं वाढून देत नाही, आम्ही घेत नाही शेतकऱ्याकडून वाढून भाडं नाही घेत.
नाही का नाही.
जे आहे ते मग
भाडं नाही घेत आम्ही. आमच्या.
फिक्स भाडं आहे साहेब.
कारण
काहीतरी असा एक तोडगा काढा याच्यावर, जेणेकरून एक तर इथं माल खाली करा, नाही तर तुम्ही मग हे टोल नाका आहे याच्यावर काहीतरी सूट भेटली पाहिजे किंवा एकदाच पाडल्या गेला पाहिजे दिवसातून.
आणि एक तर लोकल आहे, लोकल म्हणल्यावर फास्टॅग हे राहतं ना.
हा.
आम्ही पाच पाच सात सात किलोमीटर येतो म्हणल्यावर नाही राहतच नाही ना,
याच्यामुळं काय आहे,
पाहिजेच नाही ना आम्हाला, लोकलचे ना आम्ही, लोकलला काय टोल
टोल नाका पाहिजेच नाही ना आम्हाला.
लोकलला टोल पाहिजेच नाही ना.
नाका करायचे?
आणि ते कॅशच दे म्हणते, फास्टॅग असून काय उपयोगाचं ते मग आमच्या?
ते काय बाहेरच्या गाड्या आहे का?
तर मित्रांनो याच्यावर फास्टॅगचं सुद्धा बी एक ती सुविधा केली पाहिजे.
तिथं लोकांना पन्नास रुपये भाडं क्विंटलला द्यावं लागतं ना, पन्नास रुपये,
फास्टॅग काय करते तुम्ही?
पन्नास रुपये.
टोल टोल नाका प्रशासन करा ना आमदाराला सांगून.
तिथं शंभर रुपये द्यावं लागतं. कारण हे गाड्यावाले म्हणते आम्हाला तिथून पाच किलोमीटर पुढे जावं लागतं खाली करायला.
तसा जर विचार केला ना, हे टोलची संकल्पना हीच एकदम फालतू संकल्पना आहे. का का जे फोर व्हीलर समजा जे फोर व्हीलर गाडी आहे समजा फोर व्हीलर, तर ती जिला पन्नास साठ हजार रुपये पगार, त्याच्या पुढच्याच लोकांकडे या गाड्या,
हा, टोल नाका लोकलला काय, शेतकऱ्याला काय करायचं टोल नाका?
हा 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 ते एक मेन आहे साहेब
शेतकऱ्याकडे या गाड्या आहे का?
हा बरं.
ते.
जे शेतकऱ्याच्या वस्तू आहे समजा जे शेतीमाल आहे त्या शेतमालाला टोल नसला पाहिजे.
किंवा किंवा त्याच्यात शेतीमाल जर असला तर मग टोल नाका नाही पाहिजे तुमचं म्हणणं.
ज्या ज्या साधनामध्ये शेतमाल असेल आणि
हा हा
लोकल गाड्या
त्याच्या गाडीमध्ये शेतकरी बसलेला असेल तर तिथं टोल मागायचा काही एक अधिकार नाही, असं मी माझं मत मानतो.
ज्या ज्या गाडीत शेताचा शेतकऱ्याचा माल आहे त्याला टोल मारायला काही गरज नाही.
आणि तुम्ही आज इथं वस्तुस्थिती पहा, जी मोठी गाडी समजा ज्याला लाखाच्या पुढे पगार आहे त्याचाच टोल माफ आहे आज.
असं आहे.
हा, ज्याच्याकडे भारी गाडी दहा लाख आहे त्याला टोल माफ, आणि ज्याच्याकडे
त्याला कोणी आडीत नाही.
म्हणजे संकल्पना तरी तुम्ही विचारात घ्या, ही कोणती संकल्पना कशी कशी वापरत करते.
पन्नास हजार गाडी त्याला टोल भरायचा.
त्यांच्या गाडीवर चिन्ह द्याल ना टोल नाका मग.
त्याचं सोडा, आपण इकडे एक
अहो त्यांच्या गाडी सुटा दे ना.
पक्षाचं जाऊ द्या, पण शेतमालाचा विषय मेन आहे आपला पक्षाशी संदर्भात त्या विषय.
बरं चालेल तेवढं आपण. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.